अचानक येसुबाईंनी हंसाचा विषय काढल्याने शंभूराजे काहीसे गोंधळले होते. येसूच्या आयुष्यामध्ये एकीकडे शिवाजी राजासारखा अत्यंत कर्तव्यदक्ष प्रजापालक आणि युगप्रवर्तक सासरा होता, तर दुसरीकडे अंगात तारुण्याची सडसड घेऊन दरबारातल्या वरिष्ठ मुरब्बी दरकारांना सहज अंगावर घेणारा आणि त्यांच्याशी बेडरपणे दोन हात करणारा नवरा होता. या दोन्ही परस्पर भिन्न टोकातील नाजूक दुवा म्हणजे येसुबाई होत्या. त्यांच्याऐवजी हंसाचा विषय शंभूराजांसमोर अन्य कोणी काढला असता तर त्यांनी एक ठोसा मारून त्याची बचाडी त्याच्या हातात देऊन दिली असती. परंतु येसुबाईंचे राजवाड्यातील आणि शंभूराजांच्या हृदयातील स्थान काही वेगळेच होते. त्यामुळेच ते गोंधळलेल्या स्थितीत उठले आणि येरझारा घालत हातवारे करत बोलले, युवराजने, आपण कसे विसरता? अहो, आम्ही युवराज आहोत. समजा एखादी युवती आमच्या मनामध्ये भरली तर सरळ विवाहबद्ध होऊ. आणखी एखाद्या राणीसाठी महाल बांधायला रायगडावर काही जागा अपुरी पडते की काय आम्हाला? परंतु युवराज, हंसा ही अण्णाजी पंतांची कन्या होती. कोणाचीही असो, परंतु सुंदर स्त्रियांची नावे आमच्या नावासमवेत चिटकवण्याचा इथे लोकांना शोकच जडला आहे. येसुबाई खुदकन हसल्या. आपलं हसू आवरत पण मोठ्या अभिमानानं सांगू लागल्या, स्वामींच्या सौंदर्याची तारीफ आणि वाहवा करणाऱ्या एकाहून एक अशा कथा आजकाल आम्हाला ऐकायला मिळतात. स्वामींवर देवानं अशी काही सौंदर्याची उधळण केली आहे. आजकाल म्हणे स्वामी कुठे मोहिमेवर वा शिकारीवर असताना नदीकाठावर वा उघड्यावर कुठेही स्नान करत नाही, कारण राजांच्या गोऱ्यापान उघड्या देहाची भुरळ पडते आणि पानवठ्यावर हंडेकळशा घेऊन आलेल्या तरुणी जागच्या जागी बेशुद्ध पडतात. स्वामींच्या देही किती चांगल्या चांगल्या गुणांचा समुच्चय आहे. पण येसू, आम्हाला लाभलेला सौंदर्याचा हा ठेवाच आज आमच्यासाठी शाप ठरतो आहे. येसू, एक अस्सल म्हण ठाऊक आहे तुम्हाला? मांजरसुद्धा शेजारची 9 घरं सोडून चोरी करतं. आम्ही तर रायगडाचे वारसदार राजकुमार आहोत. इश्कबाजी करायचीच ठरली तर राजाला काही कमी असते? युवराज, आपण किती स्वच्छ आणि पाक दिलाचे आहात याची कल्पना आहे आम्हाला. म्हणूनच सांगतो, आमच्या अलौकिक सौंदर्यानेच जणू आम्हाला शाप दिला आहे. त्याचाच परिणाम म्हणून एकतर्फी प्रेमातून कोणी हंसा आमच्याकडे वेडीपेशी झाली असेल तर त्यात आमचा काय दोष तरी? येसुबाई शंभूराजाकडे रोखून पाहू लागल्या. शंभूराजे त्याच ओघात पुढे सांगू लागले, येसू, त्या हंसाने जिथं तिथं आमचा नुसता पिच्छा पुरवला होता. ती दिसायला देखणी, अगदी एखाद्या चित्रासारखी. अण्णाजी काकांची पोर म्हणून एवढीशी होती तेव्हापासून इथं राजवाड्यात बागडायची, खेळायची. पोरी एकदा वयात आल्या की 3-4 वर्षातच त्या केवढ्याच्या केवढ्या दिसू लागतात. सुरवंटाचं रूपांतर फुलपाखरात कधी होतं हे कळतही नाही.
त्यामुळेच थोर झालेल्या हंसाला मी टाळू लागलो. अण्णाजी पंत म्हणजे आमच्या आबासाहेबांसाठी थोरल्या भावांसारखेच. म्हणजे पुढच्या परिणामाची कल्पना होती तर स्वामींना. आम्हालाच नव्हे तर अण्णाजी पंतांनाही हंसाच्या वेडाचाराची कल्पना होती आणि म्हणूनच तर त्यांनी घाईघाईने तिचं शुभमंगलसुद्धा उरकवलं. लग्नानंतरच ती पाचाडला माहेरपणासाठी पहिल्यांदाच परतली होती. तेव्हा तो वसंत पंचमीचा दुर्दैवी दिवस उजाडला. तेव्हा दुपारी पलीकडच्या महालात स्त्रिया मुलींची गडबड उडाली होती. तिथं येसू तुम्हीही हजर होता. त्या साऱ्या गर्दीतून ही वेडीपोर बाहेर पडली. आम्ही आमच्या महालात काव्यलेखनात गढून गेलो होतो. कोणालाही आत सोडू नका असे पहारेकरांना हुकूम दिले होते. मात्र आम्हीच हंसाला बोलावले अशा भूलतापा मारून ती तडक आमच्या महालात घुसली. तिला प्रीतज्वरानं इतकं पागल बनवलं होतं की तिने सरळ आम्हाला मिठीच मारली. ती आपल्या भुकेल्या ओठांनी आमच्या कपाळाचे मुके घेऊ लागली. तसे आम्ही खाडकन तिच्या कानशिलात लगावली. तिच्यावर ओरडलो, शरम वाटत नाही तुला? पंतकाकाची पोर आहेस तू, कोणाची तरी लग्नाची बायको आहेस तू. माझ्या बोलावरती वेड्यासारखी हसली आणि जखमी पक्षिणीसारखी आमच्याजवळ येत आमचे हात धरत बोलली, माझ्या देहातल्या ओसंडत्या तारुण्याचा तुझ्यावर अभिषेक करायला आले आहे मी राजा. आम्ही तिला दूर ढकलले आणि सांगितले, बेवकूफ पोरी, तुझ्या या आगडिकीने ह्या महालाला सुरुंग लागेल. तरी ती दूर होईना, हटेना. तेव्हा आम्ही तिला आणखी 2-3 कानशिलात लगावल्या. तुला वेडबीड लागलं की काय असं आम्ही तिला विचारू लागलो. तेव्हा ती मोठ्यानं हसत बोलली, राजा, प्रीतीनं ठार आंधळं बनलेल्या पाखराला दृष्टीच नसते. म्हणूनच तर पतंग दिव्यावर झडप घालतो, ज्वाळेच्या जबड्यात मिटून जातो. शेवटी हंसाची समजूत घालत आम्ही तिला विचारलं, तुला हवंय तरी काय? तेव्हा ती पुन्हा एकदा हसू लागली. तिचे हास्य खूपच खोल आणि भयंकर होते. ती आम्हाला म्हणाली, तुझ्या मर्दानी सौंदर्यापुढे माझा नवरा मला अगदीच नेभळट वाटतो. राजा, राजा, गेली 3 वर्ष मी मशालीसारखी रात्रंदिवस जळते आहे तुझ्यासाठी. फक्त फक्त एकदाच अलिंगन दे. ती काही केले आम्हाला सोडायला तयार नव्हती. तिने आमच्या कमरेभोवती एखाद्या मगरीसारखी घट्ट मिठी मारली होती. तिचा फोल आंधळेपणा, पंताचे राजप्रसादाशी असलेले नातं हे सारं तिला परोपरीनं समजवण्याचा प्रयत्न केला. असल्या तुझ्या बेफामपणाला, बेधुंदीला आम्ही बळी पडणार नाही हेही निक्षून सांगितलं. माझा एक ठोसा तर तिच्या जिव्हारी लागला होताच. तिच्या दातातून रक्त गळत होतं आणि तिच्या ओठाचा कोपरा सुजला होता. आमचा ठाम नकार पाहून ती खूपच दुःखी झाली आणि जखमी झाल्याचं आम्हाला दिसलं. आमच्या महालातून बाहेर पडताना तिच्या लालेलाल डोळ्यातून आसवांची झड लागली होती. आमच्याकडं पाहून डोळे गरगर फिरवत ती इतकेच म्हणाली, राजा, तुझ्या होकाराची फक्त 3च दिवस वाट बघेन, नाहीतर चौथ्या दिवशी तू माझा मुडदा बघशील.
आमच्या महालातून हंसा तडक बाहेर पडली तेव्हा सोहळ्यातून आपल्या पोरीचा शोध घेत आलेल्या पंतकाकूंनी आमच्या दारातून विस्कटलेल्या वस्त्रानं बाहेर पडलेली हंसा पाहिली. मात्र स्वजनांशी प्रतारणा न करण्याच्या कल्पनेनं पेटलेलं आमचं मन कोणाला दिसणार होतं? घडलेला प्रसंग आम्ही कोणत्या तोंडानं येसुराणी तुम्हाला अगर आबासाहेबांना किंवा आमच्या पंतकाकांना ऐकवणार होतो? शिवाय भविष्यात असे काही अघटित घडेल याचीही आम्हाला कल्पना नव्हती. 4-5 दिवसात पाचाडच्या विहिरीत लोकांनी हंसाचा मृतदेह पाहिल्याची वार्ता आमच्या कानावर आली तेव्हा आमची वाचाच बसली. तारुण्याच्या बेहोशीत आणि प्रीतीच्या बेदरकारीत उडी घेऊन हंसासारखी सासूरवाशीण सहज निघून गेली. मात्र आमच्या हातून न घडलेल्या गुन्ह्यासाठी आमच्या काळजावर आरोपाच्या आणि बदनामीच्या डागण्या देत आमच्या कल्पित इश्कबाजीच्या कथा चवीने हे दृष्ट जग रंगवीत बसत आहे.